नमस्कार, आपण पाहताय Sangli News. विट्यात पहिल्यांदाच रक्तदात्याला वर्षभर विमा कवच मिळणार. मंगेश चिवटे यांचा वाढदिवस रक्तदान शिबिराने साजरा करणार. गौरव गुळवणी. महाराष्ट्रातील सर्वसामान्य रुग्णांचे देवदूत म्हणून काम करणारे मंगेश चिवटे यांचा वाढदिवस विट्यात भव्य रक्तदान शिबिर घेऊन साजरा होणार आहे. एकनाथ हिरक आरोग्य वर्षांतर्गत शिवसेना वर्धापन दिन आणि उपमुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्षाचे कक्षप्रमुख व रुग्णसेवक मंगेश चिवटे यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यभरात सर्व ठिकाणी रक्तदान शिबिर आयोजित केले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे पश्चिम महाराष्ट्र सचिव गौरव गुळवणी यांनी हे भव्य रक्तदान शिबिर आयोजित केल्याची माहिती दिली. शुक्रवार दिनांक 27 जून रोजी सकाळी 9 ते 4 पर्यंत विट्यातील मॉडर्न इंग्लिश स्कूलमध्ये हे शिबिर संपन्न होणार आहे. आमदार सुहास बाबर व सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोल बाबर यांच्या हस्ते आणि विटा मर्चंट बँकेचे चेअरमन विनोद गुळवणी, सामाजिक कार्यकर्ते हेमंत बाबर यांच्या प्रमुख उपस्थितीत या शिबिराचे उद्घाटन केले जाणार आहे. तसेच यावेळी प्रत्येक रक्तदान करणाऱ्या व्यक्तीला एकनाथ रक्तदाता सुरक्षा कवच योजनेअंतर्गत वर्षभरासाठी 10 लाख रुपयांचा अपघाती विमा कवच दिला जाणार आहे. त्याचप्रमाणे रक्तदात्याला आजीवन एक बॅग रक्त मोफत मिळणार आहे. तसेच कुटुंबातील सदस्यांनाही रक्ताची बॅग दिली जाणार आहे. कोणत्याही शस्त्रक्रियेवेळी रुग्णांना सर्वात जास्त रक्ताची गरज असते आणि सध्या रक्ताची कमतरता बऱ्याच ठिकाणी होत आहे. तीच कमतरता भरून काढण्यासाठी मंगेश चिवटे यांचा वाढदिवस हा रक्तदान शिबिर उपक्रमाने साजरा करणार आहे. आपण केलेल्या रक्तदानामुळे एखाद्या गरजू आणि गोरगरीब रुग्णाचे प्राण वाचवू शकतो. त्यामुळे विट्यातील या रक्तदान शिबिरात रक्तदात्यांनी जास्तीत जास्त सहभाग घ्यावा असे आवाहन खानापूर तालुका वैद्यकीय मदत कक्ष आणि शिवसेना वैद्यकीय कक्षाचे पश्चिम महाराष्ट्र सचिव गौरव गुळवणी यांनी केले. Sangli न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.